वाढत्या पावसामुळे वाळवा तालुक्यातील कृष्णा नदीकाठावरील गावांमध्ये धोक्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंतराव पाटील हे नेहमीप्रमाणेच ॲक्शन मोडवर आल्याचे दिसून आलेले आहे. घाबरू नका पण सतर्क रहा, काही लागलं तर मी आहेच असे म्हणत त्यांनी नागरिकांना धीर दिलेला आहे. माजी पालकमंत्री जयंतराव पाटील यांनी वाळवा तालुक्यातील पूरप्रवण गावांची पाहणी दौरा केला. यावेळी त्यांनी ताकारी, सापटेवाडी, गौरवाडी, रेठरे हरणाक्ष, दुधारी, बिचुरी, शिरटे, कोळे, नरसिंहपूर, बहे, तांबवे या गावांना भेटी दिल्या. यावेळी त्यांनी नागरिकांना सतर्क राहून आवश्यक भासल्यास स्थलांतरित होण्यासाठीही प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केलेले आहे. दरम्यान वाळवा तालुक्यात तिसऱ्या दिवशीही पावसाचा जोर कायम आहे. कोयना व चांदोली धरणातून विसर्ग वाढल्याने वारणा कृष्णा नद्यांचे पाणी पात्राबाहेर पडलेले आहे. पाणी पातळी आणखीन वाढली तर अनेक गावांमध्ये पाणी शिरण्याचा धोका आहे. कृष्णा नदीवरील ताकारी पुलालाही पाणी लागल्याने या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
कृष्णा नदीतील पुराची पातळी वाढायला लागली आहे सकाळपासून, काल रात्रीपासूनच. काही ठिकाणी बरंच पाणी वाढले, पण अजून फार मोठ्या प्रमाणात स्थलांतराचा प्रसंग कुठल्या गावात आलेला नाही. बहे गावात स्थलांतर काही प्रमाणात करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रेठरे हरणाक्ष, दुधारी, ताकारी, शिरटे आणि या बाजूला नरसिंगपूर, कोळे, बहे, बोरगाव, खेड, वाळवा, शिरगाव या ठिकाणी भेटी देतोय मी. बऱ्यापैकी लोक आता अवेअर झालेली आहेत आणि कुठंपर्यंत पाणी आलं की बाहेर पडायचं हे लोकांनाही आता माहिती आहे. प्रशासन चांगल्या पद्धतीनं काम करते आणि प्रशासनाला सहकार्य द्यावं या मनस्थितीत सगळेच आहेत. मला वाटतं की पावसाचा जोरही कमी झाला आहे. कदाचित उद्यापर्यंत जर पाऊस कोकणातला कमी झाला तर बरंचसं सुसह्य पुराची परिस्थिती होईल अशी मला अपेक्षा आहे.